नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान पाठ क्रमांक सहा वनस्पतींचे वर्गीकरण या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, अ ब व क या स्तंभांच्या योग्य जोड्या जुळवा. तर बघा उत्तरामध्ये अ स्तंभ, अ स्तंभामध्ये पहिला आहे थॅलोफायटा, त्याची जोडी ब स्तंभामधील या वनस्पती प्रामुख्याने पाण्यात वाढतात यासोबत येणार आहे. त्याची क सोबत जोडी आहे शैवाल. अ स्तंभामध्ये ब्रायोफायटा, त्याची जोडी ब स्तंभामधील या वनस्पतींना प्रजननासाठी पाण्याची गरज असते, त्याची जोडी क स्तंभामध्ये मॉस यासोबत येणार आहे. तिसरा आहे टेरिडोफायटा, त्याची जोडी ब स्तंभामधील पाणी व अन्न वाहनासाठी ऊती असतात आणि त्याची जोडी क स्तंभामधील नेच यासोबत आहे. अ स्तंभामध्ये अनावृत्तबीजी, त्याची जोडी ब स्तंभामधील बियांवर नैसर्गिक आच्छादन नसते, त्याची क सोबत जोडी सायकस. त्यानंतर आवृत्तबीजी, त्याची जोडी ब स्तंभामधील फळांच्या आत बिया तयार होतात याच्यासोबत येणार आहे आणि क जोडी चिंच ही आहे. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व वनस्पती कारण मीमांसा स्पष्ट करा. अ आहे बघा, मऊ व तंतुरूपी शरीर प्रामुख्याने टिंबटिंब या वनस्पतींचे असते. उत्तर थॅलोफायटा. कारण आहे थॅलोफायटा या विभागात शैवाल या वनस्पतींचा समावेश करण्यात आला आहे. शैवाल ही वनस्पती जलीय असून तिचे शरीर मऊसर तंतूंचे बनलेले असते, म्हणून थॅलोफायटा हेच उत्तर अचूक आहे. आ प्रश्न, वनस्पती सृष्टीचे उभयचर टिंबटिंब गटाला म्हटले जाते. उत्तर बायोफायटा. कारण आहे बायोफायटा गटातील वनस्पती ओलसर मातीत वाढतात, परंतु प्रजननासाठी मात्र त्यांना पाण्याची गरज भासते, म्हणून या वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हटले जाते, म्हणून ब्रायोफायटा हेच उत्तर अचूक आहे. ई प्रश्न, टेरिडोफायटा वनस्पतींमध्ये अलैंगिक प्रजनन हे टिंबटिंब निर्मितीद्वारे तर लैंगिक प्रजनन हे टिंबटिंब निर्मितीद्वारे होते. उत्तर बीजाणू आणि युग्मक. कारण आहे टेरिडोफायटा विभागातील वनस्पतींच्या पानांच्या मागील बाजूस बीजाणू तयार होतात, त्यांच्या सहाय्याने वनस्पती तयार होणाऱ्या बीजाणूंद्वारे अलैंगिक प्रजनन करतात. ई प्रश्न, नर व मादी फुले एकाच झाडाच्या वेगवेगळ्या बीजाणूपत्रांवर येणारे टिंबटिंब ही वनस्पती आहे. उत्तर अनावृत्तबीजी. कारण आहे केवळ अनावृत्तबीजी वनस्पतींच्याच विभागात नर व मादी फुले एकाच झाडाच्या वेगवेगळ्या बीजाणूपत्रांवर येतात, त्यामुळे अनावृत्तबीजी हेच उत्तर अचूक आहे.
प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अ प्रश्न, बीजपत्री उपसृष्टीची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, बीजपत्री उपसृष्टीमधील वनस्पती प्रजननासाठी बिया निर्माण करतात. यासाठी त्यांना विशेष ऊती असतात. बीजपत्री वनस्पतीमध्ये सर्व शरीररचना दिसून येतात, जसे मूळ, खोड, पाने इत्यादी. या वनस्पती वार्षिक, बहुवार्षिक किंवा द्विवार्षिक असतात. भल्या मोठ्या वृक्षापासून ते खुरट्या झुडपांपर्यंत विभिन्न आकार त्यांच्यात दिसून येतात. प्रजनन प्रक्रियेनंतर बीजपत्री वनस्पतीत बिया तयार होतात. या बियांमध्ये भ्रूणाच्या वाढीसाठी अन्नसाठा असतो. हा प्रश्न, एक बीजपत्री व द्विबीजपत्रीमधील फरक स्पष्ट करा. बघा, फरक आहे एक बीजपत्री वनस्पती, द्विबीजपत्री वनस्पती. एक बीजपत्री वनस्पतीमधील पहिला पॉइंट, प्रत्येक बीजात एकच बीजपत्र असते. द्विबीजपत्री वनस्पतीमधील पहिला पॉइंट, प्रत्येक बीजात दोन बीजपत्रे असतात. एक बीजामधील दोन नंबर पॉइंट, वनस्पतींना तंतुमुळे असतात. द्विबीजपत्रीमधील दुसरा पॉइंट, सोटमूळ हे ठळक आणि प्राथमिक मूळ असते. एक बीजमधील तिसरा पॉइंट, वनस्पतींची खोडे नाजूक असतात. द्विबीजामधील तीन नंबर पॉइंट, बहुतेक वनस्पतीत खोड मजबूत आणि कठीण असते. एक बीजपत्रीमधील चार नंबर पॉइंट, त्रिभागी फूल असते. द्विबीजपत्रीमधील चार नंबर पॉइंट, चतुर्भागी किंवा पंचभागी फूल असते. एक बीजपत्रीमधील पाच नंबर पॉइंट उदाहरण आहे मका, केळी आणि ज्वारी. द्विबीजपत्री वनस्पतीमधील उदाहरणं आहेत सूर्यफूल, मोहरी, वाल, चवळी. ई प्रश्न, या शोभिवंत वनस्पतीचे वर्णन करणारा एक परिच्छेद तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर, नेचे म्हणजे फर्न्स. बागेतील शोभिवंत झुडपांपैकी ही वन महत्त्वाची वनस्पती आहे. नेचे वनस्पतींना मुळे, खोडे, पर्णिका असे सुस्पष्ट अवयव असतात. त्यांच्यात पाणी व अन्न वाहनासाठी स्वतंत्र ऊती असतात. नेचे बागेसाठी वापरत असले तरी त्याला फुले, फळे येत नाहीत, म्हणून त्याला अपुष्प वनस्पती असे म्हणतात. नेचे वनस्पतींमध्ये पानांच्या मागील बाजूस तयार होणाऱ्या बीजाणूंद्वारे प्रजनन होते. याकरता पर्णिकेच्या वर बीजाणूधानी पुंज असतो. हे अलैंगिक प्रजनन असते. लैंगिक प्रजनन हे युग्मके तयार करून होते. ई प्रश्न, स्पायरोगायरा या वनस्पतीची वैशिष्ट्ये लिहून आकृती काढा. वैशिष्ट्ये आहे बघा, अबीजपत्री वनस्पती उपसृष्टीमधील थॅलोफायटा गटातील स्पायरोगायरा हे हरित शैवाल आहे. या वनस्पती गोड्या पाण्यात आढळतात. या केवळ पाण्यात जगू शकतात. त्यांचे शरीर लांब तंतुप्रमाणे असते.
हरितद्रव्य असल्याने त्या प्रकाश संश्लेषण करतात म्हणून त्या स्वयंपोषी आहेत. या बहुपेशीय तंतुमय शरीरात सर्पिल भासणारा हरित लवक असतो. याच्या मधोमध पायरेनॉइड या पिष्टमय पदार्थांच्या गुठळ्या असतात. त्यांचे प्रजनन अलैंगिक पद्धतीने होते. खंडीभवन प्रक्रियेने स्पायरोगायरा वाढतात. ही आहे स्पायरोगायराची आकृती. आकृती काढून व्यवस्थित नावे देऊन घ्या. प्रश्न तिसरा, ब्रायोफायटा या विभागातील वनस्पतींची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, ब्रायोफायटा गटातील वनस्पती अबीजपत्री वनस्पती उपसृष्टीमध्ये येतात. या वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हटले जाते. त्या ओलसर मातीत वाढतात आणि त्यांना प्रजननासाठी पाण्याची गरज भासते. ब्रायोफायटा वनस्पती निम्नस्तरीय, बहुपेशीय व स्वयंपेशी असतात. त्यांचे अलैंगिक प्रजनन हे बीजाणू तयार करून होते. या वनस्पतींची रचना चपट्या रिबिनीसारखी लांब असते. त्यांना खरी मुळे, खोड, पाने नसतात, मात्र पानांसारख्या रचना असतात. त्यामुळे त्या हरित दिसतात. मुळांऐवजी मुळांसारखे मुलाभ अवयव असतात. पाणी व अन्नाच्या वहनासाठी खास संवहन ऊती नसतात. पावसाळ्यात जुन्या ओलसर भिंतींवर, विटांवर आणि खडकांवर पाण्याची उपलब्धता मिळाल्यामुळे या वनस्पती जोमाने वाढून हिरवागार गालिचाच तयार करतात. उदाहरणार्थ मर्केशिया, मॉस, अँथोसिरॉस, रिस्किया इत्यादी. प्रश्न चौथा, सुबक व नामनिर्देशित आकृत्या काढून त्याविषयी स्पष्टीकरण लिहा. मर्केशिया, फ्युनारिया, नेचे, स्पायरोगायरा. पहिली आहे मर्केशिया. बघा, ही त्याची आकृती आहे, स्पष्टीकरण आहे बघा. मर्केशिया ही अबीजपत्री या उपसृष्टीतील ब्रायोफायटा या विभागातील वनस्पती आहे. मर्केशियाला उभयचर म्हटले जाते कारण त्या ओलसर मातीत वाढतात, परंतु प्रजननासाठी मात्र त्यांना पाण्याची गरज भासते. या वनस्पतींची रचना चपट्या रिबिनीसारख्या पानासारखी लांब असून त्यावर मुळांसारखे अवयव मुलाभ असतात. अनुकूल परिस्थितीत रुंत आणि त्यावरची संपुटिका दिसते. संपुटिकेतून बीजाणू निर्मिती होते. त्यामुळे मर्केशिया अलैंगिक प्रजनन करू शकते. दोन नंबर आकृती फ्युनारिया. बघा, ही फ्युनारिया आकृती आहे. स्पष्टीकरण, फ्युनारिया ही अबीजपत्री या उपसृष्टीतील बायोफायटा या विभागातील वनस्पती आहे.
फ्युनारियाला मॉस असेही म्हटले जाते. ही वनस्पती उभयचर आहे कारण ती ओलसर मातीत वाढते, परंतु प्रजननासाठी मात्र तिला पाण्याची गरज भासते. या वनस्पतींची रचना चपट्या रिबिनीसारख्या पानासारखी लांब असून त्यावर मुळांसारखे अवयव मुलाब असतात. अनुकूल परिस्थितीत रुंत आणि त्यावरची संपुटिका दिसते. संपुटिकेतून बीजाणू निर्मिती होते. यामुळे फ्युनारिया अलैंगिक प्रजनन करू शकते. याशिवाय त्यांच्यात लैंगिक प्रजनन देखील होते. तिसरी आकृती आहे नेचे. उत्तर बघा, ही नेचेची आकृती आहे. स्पष्टीकरण, नेचे म्हणजे फर्न्स बागेतील शोभिवंत झुडपांपैकी ही महत्त्वाची वनस्पती आहे. नेचे वनस्पतींना मुळे, खोड, पर्णिका असे सुस्पष्ट अवयव असतात. त्यांच्यात पाणी व अन्न वहनासाठी स्वतंत्र ऊती असतात. नेचे बागेसाठी वापरत असले तरी त्याला फळे फुले येत नाहीत, म्हणून त्याला अपुष्प वनस्पती असे म्हणतात. नेचे वनस्पतींमध्ये पानांच्या मागील बाजूस तयार होणाऱ्या बीजाणूंद्वारे प्रजनन होते. याकरता पर्णिकेच्या वर बीजाणूधानी पुंज असतो. हे अलैंगिक प्रजनन असते. लैंगिक प्रजनन हे युग्मके तयार करून होते. चौथी आकृती आहे स्पायरोगायरा. बघा, ही स्पायरोगायराची आकृती स्पष्टीकरण आहे. अबीजपत्री वनस्पती उपसृष्टीमधील थालोफायटा गटातील स्पायरोगायरा हे हरित शैवाल आहे. या वनस्पती गोड्या पाण्यात आढळतात. या केवळ पाण्यात जगू शकतात. त्यांचे शरीर लांब तंतुप्रमाणे असते. हरितद्रव्य असल्याने या प्रकाश संश्लेषण करू शकतात, म्हणून त्या स्वयंपोषी आहेत. या बहुपेशीय तंतुमय शरीरात सर्पिल भासणारा हरितलवक असतो. यांच्या मधोमध पायरोनॉइड या पिष्टमय पदार्थांच्या गुठळ्या असतात. त्यांचे प्रजनन अलैंगिक पद्धतीने होते. खंडीभवन प्रक्रियेने स्पायरोगायरा वाढतात. प्रश्न तिसरा, परिसरात उपलब्ध असणारी एक बीजपत्री व द्विबीज व द्विबीजपत्री वनस्पती मुळासहित उपलब्ध करून दोन्ही वनस्पतींचे काळजीपूर्वक निरीक्षण करून त्यांचे संपूर्ण रेखाटन करा व तुमच्या शब्दांत वैज्ञानिक भाषेत परिच्छेद लिहा. उत्तर, एक बीजपत्री वनस्पती कांदा आहे. बघा, हे आहे त्याची आकृती मुळासहित. शास्त्रीय नाव आहे त्याचं ॲलियम सेपा. मूळ तंतुमय मुळे, खोड भूमिगत कांद्याच्या स्वरूपात, पाने पोकळ नलिके समान पात्यासारखी, फुले पूर्ण व द्विलिंगी, निदलपुंज व दलपुंज दोन्ही एकाच परिदलपुंज या स्वरूपात, प्रत्येकी तीन याप्रमाणे दोन थरांत त्यांची रचना दिसून येते. पुंकेसर पुमंग परिदल पुंजावर चिकटलेले एकूण सहा पुंकेसर असतात.
स्त्रीकेसर जायांग त्रिभागी अंडाशय वरच्या पातळीवर कांद्याचे रोप छोटे असून त्याचा कंद भूमिगत असतो. द्विबीजपत्री वनस्पती जास्वंद आहे. त्याचं शास्त्रीय नाव हिबिस्कस रोसेन्सिस. मूळ ठळक प्राथमिक मूळ, सोट मूळ. पाने साधी जाळीदार शिराविन्यास असलेली पाने. निदलपुंज पाच हिरव्या रंगाच्या निदलांचा एकमेकांना बद्ध असलेला निदलपुंज. दलपुंज पाच लाल रंगाच्या सुट्या पाकळ्यांचा दलपुंज. पुंकेसर पुमंग पुंकेसर परागकोश आणि वृत्त यांचा बनलेला आहे. अनेक पुंकेसर एकत्र येऊन परागनलिका तयार होते. रुखाच्या आकाराचे परागकोश वृत्तांच्या टोकावर दिसतात. स्त्रीकेसर जायांग कुंक्षी कुंक्षिवंत आणि अंडाशयापासून स्त्रीकेसर बनलेला असतो. एकूण पाच स्त्रीकेसर दिसून येतात. वनस्पतींचे वर्गीकरण करताना कोणत्या बाबींचा विचार केला जातो ते सकारण लिहा. उत्तर उत्तरामध्ये एक नंबर पॉइंट, वनस्पतींच्या दोन उपस उपसृष्टी आहेत. जर वनस्पतींना फुले, फळे व बिया येत नसतील तर ती अबीजपत्री वनस्पती आहेत. जर फुले, फळे व बिया येत असतील तर ती बीजपत्री वनस्पती आहेत. दोन नंबर पॉइंट, वनस्पतींना अवयव आहेत की नाहीत हे विचारात घेतले जाते. अवयव नसल्यास ती थॅलोफायटा विभागात येते. तीन नंबर पॉइंट, पाणी व अन्नाचे वहन करण्यासाठी स्वतंत्र ऊती संस्था आहेत किंवा नाहीत हे पाहिले जाते. जर त्या परिसरात स्वतः वहन ऊती असतील तर ती वनस्पती टेरिडोफायटा विभागात समाविष्ट केली जाते. जर स्वतंत्र वहन ऊती नसतील तर मूळ लाभ आणि पानासारखे अवयव असतील तर त्या वनस्पतींचा समावेश ब्रायोफायटा विभागात केला जातो. चार नंबर पॉइंट, जर वनस्पतीमध्ये बी धारण करण्याची क्षमता नसेल तर तिचा टेरिडोफायटा विभागात समावेश केला जातो, पण बी येत असेल तर ती बीजपत्री ठरते. पाच नंबर पॉइंट, जर बीवर फळाचे आवरण असेल तर ती आवृत्त बीजी वनस्पती. सहा नंबर पॉइंट, बीजपत्रांच्या संख्येवरून आवृत्त बीजी वनस्पतींचे दोन गट वेगळे केले जातात. बीजांमध्ये जर एकच बीजपत्र असेल तर ती एक बीजपत्री आणि दोन बीजपत्र असतील तर ती बीजपत्री ठरते.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.